लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेत गेल्या 2.5 वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. या प्रशासकीय राजवटीत प्रशासनाकडून महायुतीच्या माजी नगरसेवकांच्या प्रभागातच 80 कोटींच्या निधीतून विकास कामे केली जात असल्याचा गंभीर आरोप करत shivsena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काल आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना घेराव घालत जाब विचारला. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या दिला. विकास कामांसाठी निधी वितरण करताना भेदभाव केला जात असल्याचं सांगत ठाकरे गटानं shivsena शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप केलेला आहे. तसेच आयुक्तांकडूनही दुजाभाव केला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. पदाधिकारी आक्रमक झाल्याचं पाहून आयुक्त डॉक्टर करंजकर यांनी याआधीचे मंजूर केलेले प्रस्ताव रद्द करत 80 कोटीतून प्रत्येक प्रभागाला 2 कोटी 20 लाखांचं समसमान निधी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. दरम्यान 2024-25 या आर्थिक वर्षात भांडवली कामातून 80 कोटींच्या विकास कामांचे प्रस्ताव सध्या चर्चेत आहे. महायुतीतील विशिष्ट पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांच्या प्रभागांनाच प्राधान्य दिलं जात आहे. आवश्यकता नसलेल्या ठिकाणी रस्त्याची कामे धरून त्यावर कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. 80 कोटीचा निधी समसमान प्रभागात वाटप करणं अपेक्षित असताना निवडक पदाधिकाऱ्यांच्या प्रभागात निधी दिला जात असल्याचा आरोप ठाकरे गटानं केलेला आहे.
50 कोटीचे भूसंपादन त्यांनी काल रात्री उशिरा 10-11 वाजेपर्यंत त्यांनी चेक काढलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. त्यांची नावं अजून मी घेतलेली नाहीत, परंतु मला जसा मेसेज आला तसं मी आयुक्तांना सांगितलं की ही निधीचा गैरवापर तुम्ही थांबवावा. त्यांना विनंती करण्यासाठी आलो होतो आणि समान न्यायाने तुम्ही निधी वितरित करा, सर्व नगरसेवकांना न्याय द्या. जे आजी माजी नगरसेवक असतील, एखाद्या नगरसेवकासाठी इतकं प्रेम दाखवू नका की तुमच्या शेजारी खुर्ची टाकून बसून तुमच्या सहीचा पेनसुद्धा ते जर चालवत असतील आणि चुकीच्या पद्धतीने जर स्वाक्षऱ्या होत असतील, तुम्हाला इनवर्ड आउटरचं भान नसेल तर मला असं वाटतं की IAS अधिकारी म्हणून तुमची चूक आहे, ती तुम्ही मान्य केली पाहिजे. त्यांनी ती चूक मान्य केली आणि इथून पुढे असे चुका होणार नाही ते सांगितलं.
कुठल्या कुठल्या कामाचं टेंडर होते भाऊ? कुठल्या कामाचं टेंडर हे असं?
त्या जाहीरपणे सांगण्याची गरज नाही. BT Kadlak नावाचा कॉन्ट्रॅक्टर होता, बांधकाम विभागाचं टेंडर होतं आणि त्यांनी जे केलेल्या चुका आहेत त्यांच्या लक्षात आणून दिल्या.
हे जे भूसंपादन तुम्ही म्हणतायत.
तर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक पुराव्यानिशी 80 कोटींच्या मंजूर कामांच्या प्रस्तावातील त्रुटी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. सुमारे 50 कोटींचे प्रस्ताव अनावश्यक असून रद्द न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावर आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी चुकीच्या प्रस्तावाविषयी माहिती घेत संबंधित प्रस्ताव अनावश्यक असल्यास रद्द करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये, प्रभागामध्ये जो काही आपण बजेटरी तरतूद केलेली आहे खर्चाच्या बाबतीत, बांधकाम असो किंवा आणखीन कुठला, तर त्यांचं म्हणणं असं होतं की एकाच व्यक्तीच्यासाठी किंवा एकाच लिमिटेड भागासाठी तो निधी खर्च केला जातो, जो की त्या डिव्हिजनमध्ये समन्यायिक पद्धतीनं वाटप व्हायला पाहिजे, समन्यायिक पद्धतीनं त्याचा खर्च व्हायला पाहिजे. तर त्याबद्दलही मी त्यांना हे दिलेलं आहे की यापूर्वी तसं जर का काय कुठला प्रस्ताव मंजूर झाला तर तो रद्द केला जाईल आणि समन्यायिक पद्धतीने तो खर्च केला जाईल. दुसरी गोष्ट आहे की तिसरा मुद्दा जो होता तो लँड ॲक्विजिशनचा, की त्यांचं म्हणणं की कोर्टाचे आदेश झालेले काय आहे की नाशिक महापालिकेमध्ये कोर्टाचे आदेश, लँड ॲक्विजिशन रेफरन्स हे ते असे विविध प्रकारचे स्मशानभूमी आहे, असे विविध प्रकारची दायित्व आहेत महापालिकेला, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर प्रायोरिटी कमी प्रमाणे समजा हायकोर्टच घेतलं, सुप्रीम कोर्ट घेतलं, हे घेतलं, तर या पद्धतीनं दायित्व एवढं मोठ्या प्रमाणावर होते की दरवर्षीच्या 100 कोटीच्या तरतुदीमध्ये दरवर्षी असे आदेश येत राहणार, त्या हायकोर्टाला तुम्ही देत राहणार आणि मग नंतर हे खालचे जे कॅटेगरीज आहेत की ज्या GR पण खाली त्यांच्यापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष तो विषयच येणार नाही. त्यामुळं आमचं धोरण असं आहे की प्रत्येक कॅटेगरी आहे ना, आता समजा 7-8 कॅटेगरी आहेत, 7-8 कॅटेगरी हे कराव्या, प्रत्येक कॅटेगरीतली एक दोन एक दोन एक दोन सुरुवात करावी, तर प्रत्येक कॅटेगरीतल्या प्रकरणाला न्याय मिळेल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.